बरं, आपला हा व्हिडिओ चालू असताना कोण ना कोणतरी येत राहणार, आपल्याशी बोलत राहणार, तर आपण त्यांना सुद्धा एंटरटेन करूया. सगळे नॉक्स संपलेले असतील, हेअर झाले, कॉस्ट्युम आलेले आहेत, माईक आलेला आहे, स्क्रिप्ट आलेली आहे, त्यामुळे आता आपण आपला शांतपणे मेकअप करूया. सो मी ना माझा माईकच विसरले होते लावायला. झटपट करायचं म्हणजे हे सगळं होतं, विसरायला होतात गोष्टी, हे असं असतं. त्यामुळे मग त्याच्या त्या ताई यायच्या आधी फाउंडेशन केलेलं कधीही चांगलं. Hello and welcome back to my YouTube channel Khushi की बात. या माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज तुम्ही आलायत माझ्या मालिकेच्या म्हणजेच सारं काही तिच्यासाठीच्या सेटवर. ही आहे माझी मेकअप रूम आणि तुम्हा सगळ्यांचं माझ्या मेकअप रूममध्ये स्वागत आहे, कारण आज तुम्हाला बघायला मिळणार आहे की मी झटपट उमाच्या लुकमध्ये कशी रेडी होते. झटपट रेसिपी वगैरे वाटत नाहीये ना? All right, so first thing first, moisturizer आणि सनस्क्रीन. मी तसं घरातून निघताना मॉइश्चरायझर आणि सनस्क्रीन लावून निघते, पण त्याचा पुरेपूर उपयोग केला जातो ट्रॅव्हलिंगमध्ये. मी ड्रायव्हिंग करताना सनलाईटमध्ये वगैरे ते चांगलं चेहऱ्यात मुरतं मॉइश्चरायझर. पण त्यानंतर सेटवर आल्यावर पुन्हा एकदा मी फेस क्लीन करते. मॉइश्चरायझर आणि सनस्क्रीन सनस्क्रीन पुन्हा एकदा चेहऱ्याला लावते. बरं, आपला हा व्हिडिओ चालू असताना कोण ना कोणतरी येत राहणार, आपल्याशी बोलत राहणार, तर आपण त्यांना सुद्धा एंटरटेन करूया. कारण काय आहे, ती पण कामं महत्त्वाची आहेत. कारण मेकअप करता करता आता मी हेअर करणार. आणि Mamta, welcome to my YouTube channel. ये मेरा वीडियो है यूट्यूब का, हाय करो सबको.
Hi everyone.
<laughs> बरं, ही प्रो दिसतेय यूट्यूबच्या व्हिडिओसाठी, हाय एव्हरीवन वगैरे. तर आपण मॉइश्चरायझर आणि सनस्क्रीन लावून झालंय. मी कोणते प्रोडक्ट्स वापरते आणि ते कसे माझ्यासाठी बेनिफिशियल आहेत वगैरे हे मी सगळं तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगेन, जेव्हा कधी मी डिटेल्ड व्हिडिओ करेन. हा आपला क्विक मेकअप व्हिडिओ आहे. सो सगळ्यात आधी आपण स्किन रेडी करून घेऊया आणि फटाफट होण्यासाठी काही गोष्टींची तुम्हाला गरज लागते, लाईक दिस फॅन.
मॉइश्चरायझर वगैरे चेहऱ्यात नीट मुरायला, पटकन मुरायला तुम्हाला फॅनने मदत होऊ शकते.
Good morning.
Good morning. हा आहे ओमकार. ओमकार से हाय.
हाय.
कोणाला हाय करतोयस?
हाय उमाई.
ओके, हाय ओमकार.
हाय, कसे आहे?
एकदम मस्त. विकास, नेक्स्ट क्या होता है?
नेक्स्ट
मॉइश्चराइजर और इसके बाद क्या होता है?
कंसीलर,
कन... ये क्या है?
प्राइमर.
प्रायमर. आता आपण लावूया प्रायमर. सो आता आपण लावलेला आहे कलर करेक्टर. आता यावर आपण लावणार आहोत आपला क्विक बेस. अगेन तुमची कलर, शेड, टोन सगळं परफेक्ट असायला पाहिजे, जेणेकरून तुमच्या एका स्ट्रोकमध्ये, एका ड्रॉपमध्ये मेकअप सगळा खूप छान होईल. सगळ्यात आधी हे मी सगळं फाउंडेशन मिक्स करून घेतलंय. यामध्ये थोडंसं प्रायमर, थोडंसं माझी रेग्युलर स्किन टोन आणि त्याच्यामध्ये थोडीशी ब्राईट टोन अशी मी मिक्स केली आहे. आणि आता हा मला असं वाटतं की माझा शेड आहे. सो आता मी तो फुल पूर्ण फेसला लावेन. सो रेखाताई आलेल्या आहेत, त्या माझ्या आता हेअर करतील साईड बाय साईड. आणि ते यायच्या आधी जरा मला फाउंडेशन होणं खूप गरजेचं असतं. दीदी मेरा व्हिडिओ सुरू है. हाँ, हाय बोलो सबको.
हाय बोलो. हाय हाय.
<laughs> तर ते याच्या आधी मी फाउंडेशन करून घ्यायचा प्रयत्न करते, कारण मग हेअर इकडे तिकडे चेहऱ्यावर आणि सगळे मेकअपमध्ये केस जातात वगैरे, असा सगळा तो प्रकार अवॉइड करायला. ओके, सो आपण हा बेसिक एक लेअर मेकअपचा केलेला आहे ऑलरेडी.
माईक ले.
आता मला असं वाटतं की सगळे नॉक्स संपलेले असतील. हेअर झाले, कॉस्ट्युम आलेले आहेत, माईक आलेला आहे, स्क्रिप्ट आलेली आहे, त्यामुळे आता आपण आपला शांतपणे मेकअप करूया. ओके, आपलं फाउंडेशन झालेलं आहे क्विकली. तर तुम्हाला मी जी गंमत सांगणार होते ती ही की गेले बरेच महिने विकास आमचा मेकअप बघतो. हाय से ओके, येस, हाय.
हा, हाय.
तर विकास गेले बरेच महिने आमचा मेकअप करतो, आमचा सगळ्यांचाच. त्यात तो ना, मी जेव्हा जेव्हा स्वतःचा मेकअप करते तेव्हा तो बघत असायचा की मी मेकअप कसा करते, मी काय वापरते, नेक्स्ट प्रोडक्ट काय आहे. आणि त्यात तो इतका सराईत झालाय, त्याला माझं रुटीन इतकं छान माहिती आहे की आम्ही ह्याला ऑपरेशन थिएटर म्हणतो. <laughs> आम्ही काय कर मी काय करते, जेव्हाही मला असं घाईतला मेकअप करायचा असतो ना, तेव्हा मी त्याला सांगते की विकास नेक्स्ट, विकास नेक्स्ट, विकास नेक्स्ट, आणि तो बरोबर मला नेक्स्ट जी गोष्ट लागणार आहे ती देते देतो. सो विकास नेक्स्ट क्या है?
टेलकॉम काय?
बंद.
Cutting, perfect.
हे असं असतं. त्यामुळे मग त्याच्या त्या ताई यायच्या आधी फाउंडेशन केलेलं कधीही चांगलं. पण हा पूर्ण खेळ ना असा हा कॉर्डिनेशनचाच आहे की म्हणजे असं करून चालत नाही की मी पहिले माझा मेकअप करून घेते मग तुम्ही या, कारण आपलं इतकं घड्या घड्याळाच्या काट्यावर सगळं सुरू असतं ना शूटिंग लाईनमध्ये की वेळेला खूप महत्त्व आहे. त्यामुळे तुम्ही जितकं छान प्रोफेशनली पटापट रेडी व्हाल तितकं तुम्हाला पुढचं तुमचं सगळं काम करायला सोपं जातं, असं माझं मत आहे. असं माझं एक मला मी सवय लावलेली आहे की संग्राम तर यापेक्षा डेंजर आहे. त्याला जर तुम्ही नऊचा कॉल टाइम दिला तर त्याचं असं म्हणणं आहे, अजून कोणतरी बाकी आहेच. या खूप महत्वाची गोष्ट आलेली आहे, चहा. नितीश आओ, मेरे मेरे ऑडियंस को हाय करो.
इधर है.
यहाँ पे आ जाओ, यहाँ पे ऐसे और ऐसे हाय करो.
अच्छा इधर. Hi family.
तर मी सांगत होते की संग्रामचं वेगळंच असतं. संग्रामला जर तुम्ही नऊचा कॉल टाइम दिला तर त्याचं असं म्हणणं आहे की त्याने नऊला रेडी असणं कॅमेरासमोर अपेक्षित असतं. तर तो आणि तो ते करतो. ऑफकोर्स मुलांना मेकअपला वेळ, लडके लोक कितने मिनिट में रेडी होते हैं?
पाँच.
पाच मिनिट फटाफट करणार बेस बीस मेकअप, तर आपले पंधरा ते वीस मिनिटं ठीक आहेत. आपण रेडी आहोत.
हाँ.
क्या बात है, we are ready. Thank you, bye, see you.
चल bye bye. Bye, see you.
हमको साड़ी भी आ, करनी है तो दो मिनट में हम साड़ी शुरू कर देते हैं.
आपको साड़ी भी चाहिए?
शिफ्ट भी लेके आता.
<clears throat> चलेगा, आप सेफ्टी पिन लेके आओ. तर आपलं झालेलं ताई परत येईपर्यंत आपण पटापट काय करूया, आयलाइनर करूया.
आईलाइनर,
आणि खूप महत्वाचं तुम्हाला टिप देत होतो की ब्रश क्लीन करणं खूप महत्वाचं आहे. तर ब्रश क्लीन करण्यासाठी विकास तू काय प्रोडक्ट्स वापरतोस दाखव ह्यांना तोपर्यंत.
P S C brush cleanser.
त्या पेन्सिलच्याच दुसऱ्या साईडला एक स्मजर आहे, त्याने आपण ते स्मज करूया.
टिप
हाय हिमांशू, ये प्लीज इकडे.
काय
माझा एक लाडका डिरेक्टर आलेला आहे इथे. से हाय.
कोण?
तू कोण काय कोण खाली वाक.
अच्छा मी.
तर हे आम हा हिमांशू आहे.
हॅलो.
आता हिमांशू तुला तो कॅमेरा फॉलो करणार, तू कुठेही जायचा प्रयत्न केला <laughs>
वो वा कडक, एकदम कडक.
काहीतरी सांग. तर हिमांशू आणि विकास हे आमच्या सेटचे दोन अनमोल रतन आहेत. <laughs> ते बेस्ट फ्रेंड्स पण आहेत.
डरना नहीं.
कूल, ऑल सेट.
हल्दी के
अभी आएगा बिंदी. कसं लुक बदलतो ना लगेच टिकली लावल्यावर.
So we are ready. Bindi, हळदी कुंकू, makeup, hair, everything is done. आता फक्त ताई आली की साडी नेसायची आहे. आणि हो, महत्वाचं, सो हे जे टॅटू आहेत ना दोन, ते तुम्हाला मालिकेत दिसत नाहीत कारण त्यांना खूप सराईतपणे आपण लपवतो. तर ती एक मोठी प्रक्रिया आता करायची आहे. मोठी म्हणजे ती पण अगदी एका मिनिटाचीच आहे. सो विकास आता टॅटू लपवेल. आपण आता साडी नेसणार आहोत आणि छान रेडी होऊन सेटवर जाणार आहोत. स्क्रिप्ट वाचायची आहे मला, त्यामुळे एक दोन कामं आहेत महत्त्वाची. तर आता मी रेडी झाल्यानंतर मी तुम्हाला भेटायला येते. Bye. So we are ready. आता फक्त ज्वेलरी बाकी आहे, बाकी हेअर, मेकअप, साडी सगळं झालेलं आहे. अगदी वीस मिनिटात मेकअप, हेअर आणि पाच मिनिटात sari. Uma is ready. Jewellery झालेली आहे, मंगळसूत्र, कानातले, टिकली, हळदी कुंकू, sari and everything is done. माझ्यासोबत तुम्ही झटपट रेडी होण्यासाठी हा पूर्ण व्हिडिओ पाहिलात त्यासाठी खूप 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 thank you. या व्यतिरिक्त तुम्हाला कोणत्या वेगळ्या प्रकारचे व्हिडिओज बघायला आवडतील का मला कमेंट सेक्शनमध्ये कळवा, कारण मी हळूहळू हळूहळू माझं रुटीन शेअर करायचा प्रयत्न करते. तर मला आयडियाज असतील तर नक्कीच सांगा, काही तुमच्याकडे असेल तर, की माझ्या आयुष्यातले असे कोणत्या गोष्टी तुम्हाला बघायला आवडतील. राघवचे सुद्धा काही व्हिडिओज मी घेऊन येते, संग्रामसोबतचे सुद्धा व्हिडिओ शेअर करायचा प्रयत्न करणार आहे लवकरच. तुम्हाला ते कसे वाटत आहेत तेही सांगा. आणि आज तुम्ही माझ्यासोबत गेट रेडी विथ मी हा व्हिडिओ पूर्ण पाहिलात यासाठी मनपूर्वक आभार. सबस्क्राईब करा यूट्यूब चॅनलला. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, कोणत्या टिप्स असतील मेकअपच्या वेगळ्या तर त्याही कळवा आणि अशीच आपली मैत्री वाढत राहू द्या. Thank you so much.